बुधवार दिनांक 25 जून रोजी आहे jyesth amavasya. मंडळी, ज्येष्ठ महिन्याची amavasya ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही amavasya विशेषतः आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून शक्तिशाली असते. म्हणूनच या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी एक उपाय तुम्ही आवर्जून करावा, ज्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहील. याचबरोबर पितृदोष, ग्रहदोष आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल. एवढंच नाही तर या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी जाणून घेऊया jyesth amavasya कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथी मंगळवार दिनांक 24 जून रोजी सायंकाळी 6:59 सुरू होईल. ही तिथी बुधवारी 25 जून रोजी दुपारी 4 वाजता समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार jyesth amavasya बुधवार दिनांक 25 जून रोजी असेल. jyesth amavasya ही darsh amavasya देखील आहे. शिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होते. ज्येष्ठ महिन्याची amavasya ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. ही amavasya विशेषतः आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून शक्तिशाली मानली जाते. ज्येष्ठ महिन्यात येणारी amavasya ही साधारणपणे मे जून महिन्यात येते आणि या दिवशी पितृकार्य, साधना, तप आणि दानपुण्य यांना विशेष महत्त्व दिलं गेलंय. म्हणून ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व आणि या दिवशी करायचे प्रभावी उपाय आधी बघूया. सर्वात आधी ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व. jyesth amavasya पितरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष मानली जाते. या दिवशी पितृदोष शांत होऊ शकतात आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हिंदू मान्यतेनुसार पितरांच्या तृप्तीमुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि सुखसमृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर अमावस्येची रात्र ही शक्ती, उपासना, तंत्रमंत्र साधना आणि ध्यानासाठी अनुकूल मानली जाते. ज्येष्ठ महिन्यातील amavasya विशेषतः महाकाली आणि भगवान शिव शिवाय हनुमानजी यांच्या उपासनेसाठी प्रभावी आहे. एवढंच नाही तर या दिवशी केलेली पूजापाठ आणि उपायांमुळे जीवनातील नकारात्मकता, तणाव आणि ग्रहदोष कमी होतात. ही amavasya नवीन सुरुवात आणि शुद्धीकरणासाठी योग्य मानली जाते. शिवाय ज्येष्ठ अमावस्येला दान केल्यानं पुण्यप्राप्ती होते. विशेषतः अन्नदान, वस्त्रदान आणि गरजूंना मदत केल्यानं जीवनात सकारात्मक बदल होतात असं सांगितलं जातं. आता तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी काही उपाय करू शकता ज्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी कमी होण्यास मदत मिळेल आणि सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होईल. त्यासाठी पहिला उपाय आहे, या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करावं. यासाठी ब्राह्मणांना भोजन द्यावं आणि काळे तीळ, पाणी, दूध, गंगाजल यांचा उपयोग करावा. याचं महत्त्व असं की यामुळे पितृदोष शांत होतो आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. पण या दिवशी पितृतर्पण आणि श्राद्ध कसं करावं तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं नाव घेऊन तीळ आणि पाण्यानं तर्पण करावं.
यावेळी ओम पितृभ्यम नमः हा मंत्र म्हणत तर्पण करावं. आता प्रत्येक जण तर्पण करतोच असं नाही, मग अशा वेळी काय करावं? तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे आणि हा अगदी प्रभावी उपाय मानला गेलाय. ज्येष्ठ अमावस्येला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर दूध, बेलपत्र, धोतरा आणि जल अर्पण करावं. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे शिवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील संकट दूर होतात असं म्हणतात. मात्र ही पूजा कशी करावी? तर सकाळी किंवा संध्याकाळी शिवमंदिरात जावं, शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून पूजा करावी. शिवाय रुद्राक्ष माळेनं आपण मंत्रजाप करू शकता. याचबरोबर हनुमान भक्त सुद्धा ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी हनुमान उपासना करू शकतात. हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडाचं पठण करावं. शिवाय हनुमानजींना चोला चढवावा आणि लाल फुलं अर्पण करावी. 2025 हे वर्ष मंगळाचं असल्यानं मंगळ दोष दूर करण्यासाठी सुद्धा भगवान हनुमंताची पूजा करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलंय आणि आपल्यावर येणारी संकटं ही कायमस्वरूपी दूर पडून जावीत यासाठीही आपण अमावस्येच्या दिवशी हनुमान उपासना करू शकता, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हनुमानजींच्या कृपेनं शत्रूंचा नाश होतो आणि आत्मविश्वासही वाढतो. शिवाय आपल्या मनातील भीती कायम दूर होते असं सांगितलं जातं. मग आता ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी हनुमान उपासना कशी कराल? तर हनुमान मंदिरात जाऊन दीप प्रज्वलन करावं. यावेळी ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. शिवाय हनुमानजींना प्रसाद म्हणून लाडू अर्पण करावा. आता जी लोक काली माता किंवा दुर्गा मातेचं पूजन करतात तर त्यांनी ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून पूजा करावी. माता काली किंवा दुर्गेची पूजा ही अत्यंत प्रभावी मानली गेले. या दिवशी आपण लाल फुलं, लाल चंदन आणि काळ्या तिळांचं अर्पण करावं. दुर्गा सप्तशती किंवा ओम क्रीम कालिकाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि तंत्रमंत्र दोष दूर होतात असं सांगितलं जातं. ज्यांना सतत भय वाटतं आणि आपल्याला नजर लागते असं वाटत असेल तर त्यांनी अमावस्येच्या दिवशी काली किंवा दुर्गा मातेची पूजा आवर्जून करावी. मात्र ही पूजा अमावस्येच्या दिवशी कशी करावी? तर रात्री पूजा करताना लाल वस्त्र परिधान करावं, मातेच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि त्यानंतरच दुर्गा सप्तशती किंवा ओम क्रीम कालिकाय नमः या मंत्राचा जप सुरू करावा. एवढंच नाही तर गरजूंना अन्न, वस्त्र, तीळ, तांदूळ, गूळ आणि पैसे दान करावेत. विशेषतः काळ्या गाईला गवत खाऊ घालावं. दानामुळे पुण्यप्राप्ती होते आणि ग्रहदोष कमी होतात. आता दान करण्याची ही विशिष्ट पद्धती आहे. दान देताना मनात सकारात्मक विचार ठेवावे, गरजूंना भोजन द्यावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. एवढंच नाही तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शांत ठिकाणी बसून ध्यान करावं. ओम शांती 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 किंवा आपल्या इष्टदेवतेच्या मंत्राचा जप करावा. या उपायानं मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. आपल्याला कोणतंही कार्य किंवा कोणतीही पूजा उपासना या दिवशी करायला जमली नाही तर हा एक साधा सोपा उपाय आहे, ध्यान आणि मंत्रजप.
ज्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शांत होतं. पण हा उपाय सुद्धा स्वच्छ आसनावर बसून 10 ते 15 मिनिटं ध्यान करून करावा. मंत्र जप करताना एकाग्रता ठेवावी. आता कोणताही उपाय करा, घराची शुद्धी ही महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी घरात गंगाजल शिंपणं गरजेचं आहे. धूप दीप दिवा लावणंही तितकंच गरजेचं आहे. याचबरोबर या दिवशी आपण काळ्या तिळाचा धूर घरभर फिरवू शकता, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हा उपाय आपण संध्याकाळी करू शकता. घराच्या प्रत्येक खोलीत हा धूप फिरवून गायत्री मंत्राचं पठण केल्यानंही आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कायम दूर होते असं सांगितलं जातं. आता मंडळी, ज्येष्ठ अमावस्येला काय करावं आणि काय करू नये? तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार आणि मद्यपान टाळावं. तामसिक आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. अनावश्यक वादविवाद किंवा भांडणं टाळावीत. रात्री उशिरापर्यंत जागरण करू नये, कारण ही रात्र साधनेची आहे. दान देताना अपमानजनक वागणूक टाळावी. अमावस्येला जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर अमावस्येच्या रात्री चंद्राची आकर्षण शक्ती कमी असते, ज्यामुळे मन आणि शरीरावर शांततेचा प्रभाव पडतो. या काळात ध्यान आणि साधना यांचा प्रभाव वाढतो. दान आणि सामाजिक कार्यामुळे मानसिक समाधान मिळतं, जे तणाव कमी करण्यास मदत करते. तर मंडळी, ज्येष्ठ अमावस्या हा आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण पितृतर्पण, शिव, हनुमान, कालीपूजन, दान पुण्य आणि ध्यान यापैकी कोणताही एक उपाय मनापासून श्रद्धेनं करावा. यामुळे जीवनात सकारात्मक बदल तर नक्कीच होईल, शिवाय पितृदोष, ग्रहदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासही मदत मिळेल, कारण हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. उपाय करताना मात्र श्रद्धा आणि शुद्ध मनानं कार्य केल्यास त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.